नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, माझं असं तिखट करायचं चाललेलं आहे आणि मिरची टाकलेली आहे उन्हाला मस्तपैकी गॅलरीत. ही दोन किलो आहे मिरची. थोडी इकडंच सावली आहे, नाही तर सगळं ऊन आहे, बघू शकता. ही मिरची टाकलेली आहे. ही लवंगी मिरची आहे, लवंगी मिरची. त्याच्यामध्ये हे काय म्हणतात त्याला, हे एक मिरची आहे काश्मीरी टाकलेली आहे. असं दीड दीड किलोचं आहे माप आणि त्यानुसारच इकडं मसाले आहेत सगळे. सगळे आता निवडून व्यवस्थित घेतलेले आहेत, ते निवडतच आहे. म्हणजे हे धने आहेत, अर्धा किलो आहे धने, दीड किलोला अर्धा किलो धने. मग हे सगळे मसाले आहेत किती ते म्हणजे जिथं आपण घेतो ना ते देतात त्यांच्या ह्यानं दीड किलोला किती मसाला पाहिजे तसा देतात. हे तमालपत्र आहेत आणि ते सगळे मसाले आहेत, बघू शकता सगळे मसाले आहेत. हे तमालपत्र काढा म्हटलं जरा बाजूला, मसाले दिसाय नको. हे बघू शकता, हे सगळे मसाले आहेत. मला सगळ्याचे दालचिनी, हे मसाला, वेलची, स्टार फूल आहेत. हे काय काय म्हणतात हे आहे, हे आहे, सगळे आहेत म्हणजे मसाले. तर लवंग पण आहे. ते किती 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 ग्रॅम आहेत म्हणजे हे ह्याच्यानुसार त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे हे अर्धा किलो खोबरं आहे, दीड किलोला अर्धा किलो खोबरं. इथं तीळ आणि खसखस आहे, निवडून ठेवले आताच. इथं हे काय म्हणतात, हे दगडफूल. इथं शहाजिरे, इकडं हळकुंड आणि हिंग. इकडं आता आपल्याला पाहिजे तसं मीठ. तर आता हे उन्हाला ठेवणार आहे मीठ. असं चाललेलं आहे माझं. आता सगळं हे मी भाजून घेणार आहे. हे भाजणं, हे थोडंसं गरम करणार आहे. हे तळायचं, हे हिंग आणि हळकुंड तळायचे आहेत. आणि हे आपलं मो धने पण भाजायचे आहेत, तळायचे हे फक्त खोबरं, हिंग आणि हळकुंड हे तळायचे आणि सगळं भाजायचं आहे. मिरची बघू शकता, तिकडे कांदे बटाटे पण टाकलेले आहेत छानपैकी उन्हाला. बघू शकता मिरची. आणि इकडं आपलं जिरे आहेत, हे पण निवडून ठेवलेलं आहे जिरे. चला आता घेतो, आता भाजून सगळं घ्यायचं आहे. आता ठसकाच ठसका घरात <laughs> कसं पडलंय त्याचं. चला.